सारे जहां से अच्छा हिंदुस्तां हमारा हमारा सारे जहां से अच्छा।
आज आपण वानप्रस्थाश्रम या तळेगाव दाभाडे पुणे येथील वृद्धाश्रमाबद्दल अधिक माहिती घेणार आहोत आणि त्याबद्दल अधिक माहिती देत आहेत उर्मिलाताई छाजेड. तर आज आपण वानप्रस्थाश्रम या आश्रमाविषयी अधिक माहिती जाणून घेऊया आणि त्यांच्या कार्याची ओळख करून घेऊया. आमच्या वतीने यांना हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, मी उर्मिला भरतकुमार छाजेड, वानप्रस्थाश्री श्रमाची ट्रस्टी म्हणून कार्यरत आहे आणि माझं शिक्षण झालं आहे एम ए बी एड. मी गेली अठरा ते वीस वर्ष वानप्रस्थाश्रमाच्या आजी आजोबांची सेवा करते. अगोदर एक स्वयंसेवक म्हणून, त्यानंतर बरीच वर्ष मी सेक्रेटरी म्हणून कार्य केलं आणि आत्ता नुकतीच दोन महिन्यापूर्वी माझी ट्रस्टी म्हणून निवड झाली. अगोदरपासून माझ्या माहेरी धर म्हणजे मंदिर वगैरेपेक्षाही समाजकार्याची आवड माझ्या आईबाबांना, आजी आजोबा सर्वांनाच होती. आम्ही जैन असलो तरी आमच्या इथे जास्त वारकरी संप्रदायाचा पगडा, गरीब गोरगरिबांना मदत करणं हे माझ्या आईबाबांचं ब्रीदवाक्य की कधीही कोणी अडचणीत असलं तर ते जाऊन धावून जाऊन त्याच्यासाठी कार्य करायचं. लहानपणापासून तेच बघत आल्यामुळे कधीही आवड माझ्यापर्यंत पोचली हे मला कळलंही नाही. आणि आता मंदिरमध्ये जाऊन हे करण्यापेक्षा ह्या आजी आजोबांमध्ये रमताना, ह्यांच्याबरोबर कार्य करताना, ह्यांच्याबरोबर गाणी, गप्पा गोष्टी मारताना मला कुठेतरी असा भास होतो की माझ्यासमोर माझा बाप्पाच उभा आहे आणि मी त्यांच्या ब बरोबरच बोलते आहे, नाचते आहे, गाते आहे, त्यांच्याशीच संवाद करते, त्यांचीच देवाचीच सेवा करते. त्यामुळे माझ्यासाठी आजी आजोबांची सेवा म्हणजे परमेश्वराची सेवाच मला जास्त वाटते. ह्या सामाजिक संस्थेमध्ये सर्व जे आजी आजोबा आहेत हे एका स परिवारासारखे राहतात. म्हणजे ह्या आश्रमामध्ये येणारी मंडळी मोस्टली वेगवेगळ्या कॅटेगरीजमधून येतात. कोणी मध्यमवर्गीय आहेत, कोणी उच्च वर्गीय आहेत, म्हणजे मी पैशाच्या बाबतीत म्हणते. तसेच पोझिशनच्या बाबतीत कोणी पोलीस वगैरेमध्ये खा खात्यात काम केलेले मोठे ऑफिसर्स, मुख्याध्यापक, प्रोफेसर्स, वेगवेगळ्या क्षेत्रातली दिग्गज मंडळी जी अनुभवाने, ज्ञानाने खूप मोठी अशी आहेत, ती येथे आल्यानंतर मात्र एखादं बेसिक कोणता तरी दुकानदार चं काम केलेला किंवा एखादी गृहिणी अशा प्रकारच्या मंडळीबरोबर पण राहताना कुठेही यांच्या पदाचा मान वगैरे आडवा येत नाही. तर आपल्या परिवारातली तीलच सगळे जन एकत्र जसं आपण राहतो, एक कुटुंब म्हणून आपण जसं राहतो त्याप्रमाणे हे सर्व आजी आजोबा एक दुसऱ्यांबरोबर राहतात, सर्व सण आनंदाने साजरे करतात. दररोज आमच्या इथे सकाळ संध्याकाळ गणपती बाप्पाची आरती होते. तर ह्या आजी आजोबांनी कामं वाटून घेतलेली आहेत. ही अशी महत्त्वाची की कोण सकाळची आरती करेल, कोण बाप्पाचं सगळं क्लिनिंग, ड्रेस त्याचं चेंज करणं, वस्त्र वगैरे ते सगळं जे करणं, फुलं आणणं, हार करणं, हे प्रत्येक जणांचं ठरलेलं कार्य आहे आणि त्याप्रमाणे ती लोकं ते काम व्यवस्थित करतात. घरात जसं प्रत्येक आजीचं, नातवंडाचं, सुनेचं, मुलाची कार्य ठरलेली असतात, तशी ही लोकं कार्य करतात. कधी कोणी पोथी वाचून दाखवतं तर कधी कोणी कॅरम खेळण्यात रमलेलं असतं. प्रत्येक ठिकाणी काही ना काही वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज चाललेल्या असतात. आणि ही व्य मंडळी मला कधी असं वाटतच नाही की हे वेगवेगळ्या कॅटेगरीतून आलेले लोक आहेत. इतकी ही मंडळी एक दुसऱ्यामध्ये समरस झालेली आहेत आणि ही मंडळी एक परिवार म्हणून सुख दुःख शेअर करत एकत्र जगतात. हा प्रवास आपण म्हणतो पण तितकासा सोपा नव्हता. रादर मी म्हणेल की अजूनही तो प्रवास तेवढासा सोपा खरंच नाही आहे. एखादा स कुटुंब चालवणं चार माणसाचं तेही आज अवघड झालं आहे. तर आमची तर पन्नास माणसांचं मोठं एकत्र कुटुंब आहे असं म्हटलं तर काही वावगं ठरणार नाही. पण एवढं मोठं कुटुंब चालवताना पेलवताना बरेचदा पैशाची अडचण उभी राहते. आर्थिक अडचणींबरोबरच कधी कोणतं मोठं दुखणं आलं आणि त्यांच्या घरच्यांची कोणाची जर काही आम्हाला सप सपोर्ट नसेल, पैशाची मदत नसेल, बरेचदा असं होतं की एखाद्या व्यक्तीचा अंत्यविधी करण्यासाठी घरातली लोकं समोर येत नाही. लागलं तर आम्ही पैसे पाठवतो, जे काय आहे ते अंत्यविधी तुम्हीच करा. इत इतकं अगदीही म्हणजे म्हणतात ना की कुठेही भावना आपल्या सगळ्या मेल्यात की काय असा प्रश्न पडावा इतक्या आरामात ही लोकं उत्तरं देत असतात. आणि त्यामुळे हे प्रत्येकजण आपल्या परिवारातले आहेत, आपल्या घरातले आहेत असं करून करावं लागतं. खरा प्रश्न तेव्हा निर्माण होतो जेव्हा ह्या लोकांना आम्ही हॉस्पिटलाइज करतो. हॉस्पिटलाइज केल्यानंतर बऱ्याचशाच इथले जे हॉस्पिटल्स आहेत, स्पेशली मायमर हॉस्पिटल जे आहे, तळेगाव जनरल हॉस्पिटल, तिथून आम्हाला तिथल्या डॉक्टर्सचा आणि तिथल्या मॅनेजमेंटचा खूप चांगला सपोर्ट मिळतो आहे. पण बरेचदा काय होतं, I C यूसारख्या ठिकाणी जेव्हा त्यांच्या ॲडमिट केलं जातं तर पैशाचं मीटर जरा फास्ट चालू होतं आणि घरच्यांचा सपोर्ट नसल्यामुळे त्यावेळेला आम्हाला खूप अडचण येते की तपासण्या पटापट के करावे लागतात, एक्सरेज करावे लागतात, मेडिसिन्स, इंजेक्शन्स सगळे हे ह्याचा खर्च खूप मोठा असतो आमच्यासारख्या संस्थांना न पेलवणारा. आणि त्यावेळेला जर कोणी डोनर्स उभे जर राहिले तरच आम्हाला काही करता येणं शक्य आहे, नाहीतर मग आम्ही आमच्या वेनी कॉन्ट्रीब्यूट करून त्या व्यक्तीला ते कुठेही न जाणवता, कोणतीही वैद्यकीय मदत कमी पडू न देता आम्ही जे काय आहे ते नंतर बघू करून ते कार्य कंप्लीट करत असतो. बरेचदा असं होतं की ह्या आजी आजोबांना त्यांच्या घरी कधीही नेलं जात नाही. त्यांच्या घरी अगदी हाताच्या बोटावर मोजण्या इतकीच मंडळी आमच्या इथे अशी आहेत की ज्यांचं कोणी भेटायला येतं किंवा त्यांना घरी घेऊन नेलं जातं सणावाराला. पण बऱ्याचशांना घर हे काय आहे हे इथे आल्यापासून शेवटचा श्वास घेईपर्यंत कधीही घराचं परत दर्शन, घरातल्या माणसांचं दर्शन होत नाही किंवा अगदी रेअर होतं. मग ह्यांच्या मनात कुठेतरी आपण कितीही म्हटलं की आम्ही घरासारखं राहतो, कुटुंब असलं तरी ती रक्ताचं नाते जिथे असतात त्या माणसांची आठवण येते आणि त्यावेळेला त्यांना काही तिथपर्यंत पोचता येत नाही, त्यामुळे ते दुःखी होतात. कधी कधी खूप इमोशनल होऊन ते रडायला वगैरे सुरुवात करतात. काही वाईट आठवणी असतात की घरात हे होतं पण मला दिलं गेलं नाही, माझ्याशी अशी वागणूक के केली, मला एखादी गोष्ट शिळी दिली, एखाद्या भाजीला तार आली होती ती खायला लागली. हे जेव्हा ते सांगतात आणि इमोशनल होतात त्यावेळेला आम्हाला प्रश्न पडतो की नक्की आम्ही काय करायचं. ह्या आश्रमात येताना बरेचदा असं होतं की आजी आजोबांना दोन दोन व्यक्ती पकडून आणतात, बॅलन्सिंग नसतं त्यांचं. मग आमच्या इथे आम्हाला ॲडमिशन देताना प्रश्न पडतो की ह्यांना ॲडमिशन कसं द्यावं, ही लोकं तर निघून जातील आणि उद्या ह्यांना बॅलन्सिंगच नसलं तर आपण त्यांना कसं सांभाळू, काय करू, हे ह्या गोष्टींचं काळजी पडते. पण त्यावेळेला आम्ही विचार करतो की कदाचित मेंटल स्ट्रेसमुळे एखादा धक्का बसल्यामुळे सुद्धा ह्या गोष्टी बरेचदा होतात. हा आत्तापर्यंतचा एवढ्या वीस पंचवीस वर्षातला अनुभव आहे आणि त्यामुळे आम्ही त्यांना ॲडमिशन देतो आमच्याकडे. आणि तुम्हाला सांगायला मला खूप आनंद वाटेल की पंधरा वीस दिवसात, जास्तीत जास्त महिन्याभरात ही डिप्रेशनमध्ये गेलेली मंडळी, ह्यांचं जे बॅलन्सिंग नसलेली अशी मंडळी, आपलं स्वतःचं हसू हसू विसरलेली मंडळी अचानक बोलायला लागतात. जेवण जे पाव पोळी अर्ध्या पोळीवर असतं ते दोन दोन पोळ्यांपर्यंत आहार जातो. स्वतःला काही खावंसं वाटलं तर स्वतः हक्काने सांगायला जातात, सगळ्यांबरोबर मिक्स व्हायला लागतात. आणि एका वेळेला अशी परिस्थिती येते की आपल्या फक्त प्रेमाने आणि वेळेवर खाऊ पिऊ घालण्याने, मेडिसिन्स वेळेवर दिल्यामुळे ही मंडळी आपल्याच कुटुंबातलं एक हक्काचं हेल्दी सदस्य म्हणून सगळेजण बाकीच्या सदस्यांसारखे हे पण तयार होतात. आम्ही ह्या आजी आजोबांना दर सहा महिन्याला बी ट्वेल्वच्या इंजेक्शनचा कोर्स करवतो, डी थ्री आणि मल्टीव्हिटॅमिन देतो, D three calcium, multivitamin, deworming करून घेतो. दर महिन्याला ह्यांच्यासाठी आम्ही मसाज ऑइल देतो, कारण पाय पाठ हे सगळं दुखत असतं. बामची बाटली दिली जाते, थंडीमध्ये ह्यांना विक्स दिलं जातं. अशा सगळ्या गोष्टी आमच्याकडून प्रोव्हाइड होतात. आणि गरम पाण्याची पिशवी जर दुखत असेल तर दिली जाते. ह्या सगळं एक घरातल्या सदस्यांसारखी आम्ही त्यांची काळजी घेतो आणि त्याच्यामुळे त्यांच्यात जी निगेटिव्हिटी आलेली असते ती निगेटिव्हिटी निघून खूप पॉझिटिव्ह ॲप्रोच असणारे हेल्दी आजी आजोबा आमच्या इथे आम्हाला दिसतात. एवढे हेल्दी असतात ते की आमच्या इथे ज्या वेळेला गणेश फेस्टिवलमध्ये आमचं मोठं गॅदरिंग होतं, त्यात अँकरिंगपासून डान्स परफॉर्मन्सेस, नाटक, कविता सादरीकरण, भांगडा यासारखे सगळे विविध परफॉर्मन्सेस आजी आजोबा करतात आणि ह्या गोष्टीचा मला खूप प्राऊड फील आहे.
त्याचप्रमाणे मी कायम बोलताना ही गोष्ट बोलत असते की हे आजी आजोबांचं आश्रम हा मी कधीच मानत नाही, हे माझं कुटुंब आहे. कुटुंब म्हणजे नक्की काय असतं? कुटुंब म्हणजे घरातल्या छोट्यांची काळजी आणि मोठ्यांना त्यांचा मान, त्यांच्यासाठी प्रेम, त्यांच्यासाठी आत्मीयता, आपुलकी, हे सगळं जिथे मिळतं ना ते म्हणजे कुटुंब. मला वाटतं वानप्रस्थाश्रमामध्ये आम्ही एक कुटुंबियांसारखेच हे सगळे आजी आजोबा राहतात. आमच्या इथे जो प्रत्येक सण साजरा केला जातो त्या त्यांचं वैविध्य जे ते जपलं जातं, त्यांच्या खाण्यापिण्याची तेवढी काळजी घेतली जाते. अगदी पुरणपोळीपासून आळूवडीपासून प्रत्येक सणाचं जे जे जसं जसं महत्त्व आहे ते सगळं केलं जातं. आमरस बनवला जातो. आम्ही इथे उसाच्या रसाची गाडी लावतो, भेळ खायला देतो ह्यांना. हे म्हणजे इथे त्यांच्या कोणत्याही आजी आजोबांना आवडणारी गोष्ट त्यांच्या तोंडून निघाली की ती आम्ही त्यांना प्रोव्हाइड करतो, जसे आपण आपल्या घरच्या ज्येष्ठांना करणं अपेक्षित आहे. परत मी म्हणते की अपेक्षित आहे, पण तसं बहुतेक ठिकाणी होताना दिसत नाही, पण आमच्या कुटुंबात मात्र हे सगळं होतं. आणि त्यामुळे मी नेहमी ही गोष्ट सांगते की हे जी आहे ही आमची संस्था. आणि बरेचसे माझे आजी आजोबा म्हणतात, उर्मिला ह्याचं नाव बदलून टाक, हे वानप्रस्थ आश्रममध्ये आश्रमचा फील येतो, ह्याला आपण आनंदघर संबोधूया, कारण इथे आम्हाला आनंद मिळतो. आमच्या हक्काचे भाऊ बहीण, मुलं, नातवंड हे सगळे भेटतात आणि त्याच्यामुळे आम्हाला हे एक कुटुंबाचा फील त्या आजी आजोबांना येतो. त्यामुळे हे आमचं एक कुटुंब आहे असं मी नेहमी मानते. आमच्या इथे पन्नास आजी आजोबा राहतात. पन्नास आमच्याकडे बरेचदा वेटिंग असतं, कारण पन्नास आजी आजोबांना आम्ही अकोमोडेशन दिल्यानंतर आमच्याकडे आता जागा नाही आहे. जागे आणि किती सोंग आणलं तरी पैशाचं सोंग कधी आणता येत नाही. आमच्याकडे फायनान्शियल लिमिटेशन्स असल्यामुळे पन्नासच्या वर आम्ही व्यक्तींना इथे ठेवू शकत नाही. आणि ज्या व्यक्ती आमच्याकडे ॲडमिशन घेतल्यानंतर येतात त्या त्यांच्या शेवटच्या श्वासापर्यंत आमच्याबरोबरच असतात. अगदी रेअर कोणाला तरी घरी नेलं जातं किंवा खूप स्पेशल केअर ची ट्रीटमेंट द्यावी लागणार असेल, अगदीच ते पूर्ण बेड रिडन झाले असतील तरच त्यांना दुसऱ्या आश्रमात त्यांचे फॅमिलीचे लोक शिफ्ट करतात. तोपर्यंत ते इथे असल्यामुळे आल्यापासून जाईपर्यंत जितकी वर्ष हे आजी आजोबा असतात तर ते तेवढ्या वर्ष दुसऱ्या कोणाला तिथे येण्याचा परत चान्स मिळत नाही. त्यामुळे आमच्याकडे पन्नास पूर्ण असून आजी आजोबा राहायला बाकीचे जे आहेत ते वेटिंग लिस्ट खूप मोठी आहे. कमीत कमी पंचवीस ते तीस जण आमच्या इथे वेटिंगला असतात कायम. आणि
या पहिल्या भागानंतर वानप्रस्थाश्रम या दुसऱ्या भागाला तुम्ही नक्की भेट द्या आणि अधिक माहिती जाणून घ्या आणि या संस्थेला भेट देऊन सहकार्य करा. धन्यवाद. आमच्याही शुभेच्छा. कॅज्युअल लुक, गुडलक चौक पुणे, राधाकृष्ण हॉटेल भारतीय विद्यापीठ पुणे आणि बी आर एंटरप्राइजेस सदाशिवपेठ पुणे.